हर हर महादेव.
ए यार बाळ्या, एवढा का लांब बसलाय?
ए काशा, मला काम आहे आज, मी डायलॉग पाठ करतोय जरा लागा.
अरे कसलं डायलॉग?
अरे तुला माहित आहे काशा, आज मी फायनल ठरवलंय, तिला प्रपोज करणार म्हणजे करणारच मी, आणि ती पण इंग्लिश मधनं.
अरे वा भाई, प्रपोज करणार? अरे मला 100% गॅरंटी होती तू प्रपोज करणार, म्हणून तर हा भाऊ तुला सपोर्ट करत होता. पण इंग्लिश मध्ये का रे?
अरे काशा, तुला माहित आहे का, तिला का दिसाय मॉडर्न आहे, स्टँडर्ड दिसते, त्याच्यामुळे जर इंग्लिश मधनं आपण प्रपोज केला तर अजून जरा इम्प्रेशन पडेल आणि अजून जरा स्टँडर्ड वाटेल, त्याच्यामुळे इंग्लिश मधून मी करणार आहे प्रपोज.
अरे बाळ्या, प्रेम मनापासून असतंय रे, भाषांचं काय, तुला आहे ना पसंत?
मग
मग करून टाक प्रपोज.
ही बघ, I have been loving you since I a long time, but now I want to be with you for ever and ever. कसं वाटलं रे कशा?
अरे फॉर your and your काय ती फिल्मी लागा, इंग्लिशची पत्रिका वाटती. जरा सोप्या आणि सरळ भाषेत म्हण की तिला बी कळावं असं. लागा माणूस आहे.
बर ही बघ आता मी कसं म्हणतोय. You are so beautiful, नाही beautiful, and your smile makes my heart थांब थांब heart beat faster, will you be my gift नाही गर्लफ्रेंड.
हे कसं आहे बघ, साधा आणि सरळ टू पॉइंट. पण तिला इंग्लिशच कळल हे काय, ती उत्तर कसं देणार इंग्लिश मध्ये?
अरे हो, तिचा विचार केला नाही रे मी लागा, पण ती मराठीत तिला प्रपोज केला तरी चालेल का रे?
चालेल.
ए बाळ्या, ए काशा, चला तालमीत.
वस्ताद तुम्ही वा पुढे, आलोच आम्ही मागणं पाठी.
अरे काय करत बसताय तुम्ही हे, लवकर या.
हा आलो, आलो.
कशा वस्तात आले जावे की.
अरे तू पाठ कर मग जाऊया.
अरे ती खवळत बसल.
अरे पाठ कर. अरे काय लागा इंग्लिश, जरा तिला कळावा असं जरा साध्या आणि सोप्या भाषेत म्हण की लागा.
बर बर, ऐक कशा, आता मी परफेक्टच वाक्य बोलतो, बघ तुला कसं वाटतंय. Look, I do not know fancy words, but for a very long time you have been the reason my heart smile.
हे भारी.
I want to share every single day with you. आता बघ पुढं.
लगा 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 झाला बाळा लागा.
Will you be mine? कसं वाटलं रे कशा?
ए एक नंबर भाऊ, एक नंबर.
एकच नंबर.
वहिनी आता होय म्हणा म्हणून समज.
होय ना?
एक नंबर
ए
बाळ्या, इंग्लिश भारी वाटतं बरं का, पण अजून त्याला परफेक्ट कर.
हा,
काय त्या अंड्यावर आणि अंड्यावर लावले मग जरा परफेक्ट कर, म्हणजे गेल्या गेल्या वहिनी होयच म्हणल्या पाहिजे. तू तुझं चालू दे आजा, आपण गेम तू तू चालू परफेक्ट.
ही तुला काय बरोबर वाटलं नाही का?
बरोबर आहे, पण अजून परफेक्ट कर आजा.
बर.
आम्ही गेम खेळतो तो.
Look, I do not know fancy words,
हा मी टाकतो.
हा.
but for a very long time. ए काशा, अरे चल आबाई टपरी जाऊ आपण, तिला काय येईल आज गावात. चल.
बरोबर चल घरी जावा आधी फ्रेश हो आणि मग जा.
हा,
वहिनी यायच्या इथं म्हणल्या
आयला जरा नटून जाऊया बरं का.
वहिनी आहे त्याला भाऊ
आज लागा नियोजनच करूया.
इंग्लिश आयुष्य.
हा हा हा, 100% करू. अरे कशा, अरे आज जी घडलंय ना ते असं मला पहिलं बी एकदा घडलं का जरा वाटायला लागलेलं हो की.
हा. हे चल का येड काय तर बोलत बसतोय.
लागा ह्याच्या टोकऱ्यात काय पण येते रे.
कधी काय अरे कधी तू बोलतो का का माझं नाही तीच बोलत बसतोय.
कशाला माझं काय ऐकत नाही बरं का.
हे पटत नाही बघ तुम्ही मला.
आबा, आजची बातमी वाचली का? नुसता भ्रष्टाचार, नुसते आश्वासन, गावात कुठलीच काम होत नाही.
हे घ्या चहा पप्पू शेठ, प्या गरम चहा. बातम्या तर रोजच्या जायच्या, नुसतं वाचून काय होणार आहे?
गावाचा विकास करायचा आहे आबा.
गावातली गटारं सगळे बंद आहे, ती पाणी जाणार गटारातनं.
होय.
काय कसं करायचं काय?
आता ते काम आता आम्हालाच बघायला लागते नाही.
आता ती तुम्हीच बघा, नवीन पिढी तुम्हीच बघा काम.
ते शाळेपासला पण रस्ता जरा हे झालाय, त्याचं पण बघायचं आहे जरा, ते पण चालू आहे काम जरा.
हा, ती काय ती तुम्ही नवीन पिढी आता तुम्हीच बघा, काय बघत नाही ती काय.
आता आम्ही लक्ष दिल्याशिवाय काय ते मार्गीच लागणार नाही.
हा, तुम्हीच लक्ष घाला जरा.
आणि ती गटार चालू करा.
लय अवघड. गटर आता ते बघतो आणि करून घेतो तेवढं काम.
हां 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 करून घ्या तेवढे.
हाय ते आपल्या ओळखीचे एक दोघं, ते त्यांच्याकडनं घेतो करून.
हां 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 ते करून घ्या, गटार चालू करा.
हम्म.
ते पाणी काय तुंबतंय सगळं.
हम्म. ते वरच्या रस्त्याचं पण निधीला टाकले प्रोसेसला, पण ते येणार आहे, ते यायसाठी थांबलो.
हा ना, ते आता तुम्हालाच बघायला लागतं ती.
वरच्या रस्त्यात टाकलाय निधीला आता प्रस्ताव.
हा, ते गटराचं पण बघा, गटार सगळी बंद पडली,
बघाय
ओ पप्पू शेठ, चहा
पाणी काय जायना नाही.
बोला की बसतात, घेऊया की चला, हाय आबापाशी चला.
घ्यायचा.
हा मग ते करून घेऊया तेवढं रस्ते.
हा, करून घ्या की आता नवीन पिढी तुम्ही बघा जरा, ही काय लक्ष देणार ते गावातली काय नवीन पिढी तुम्ही बघा आता.
ते चालू आहे आता, करायचं हळूहळू सगळे मिळून.
ती गटार सगळी बंद आहे, ती पाणी काय जायना नाही.
हो. गटारीचं हे करून टाकतो, रस्त्याचं पण करून टाकायचं आहे.
हा, ते नवीन.
तुम्ही फक्त साथ द्या आम्हाला.
हा हा, आम्ही साथ.
तुमच्यासाठी तर एक कडक चहा हवाच. तुमच्याकडे बघून अजून 10 वर्ष जगावं वाटतं. एवढ्या थंडीत सुद्धा न चुकता व्यायाम.
आबा, तुमचा ह्या थंडीत कडक चहा पिल्याशिवाय जीवात जीव येत नाही.
थांबा देतो. नाही नाही, थांबा, चहा देतो तुम्हाला. बरं का आबा, ही काय चहाची टपरी नाही. ह्या टपरीवरचा चहा पेलं ना माणसाच्या मनात एक वेगळा उत्साह निर्माण होतो, एक ऊर्जा मिळते. आणि हे तर चहा कमी आणि गप्पा जास्त मारा मिळते त्या. बरं आता तालमीत पोरं बिर येते ती का नाही?
येतेत की, सगळं ओके आहे.
मला एक विचारायचं वस्ताद, बाळ येतो का नाही तालमीत आता?
हा हा हा, येते ते अधून मधून येत असते.
जरा ध्यान ठेवा बरं का, त्याकडनं चांगली तालीम करून घ्या.
बरं आबा, येऊ का?
वस्ताद या.
हो हो.
आबा कुठे गेले?
आबा.
आला का बाळ्या?
काय आबा, काय चाललंय?
मित्राकडे ध्यान नाही हा तुझं.
आबा,
हा
रितू कुठे आहे हो?
हाय की, बाजार घेते, किराणा बाजार भरती.
होय का?
हा, आली गावात. कर तुला काय करायचं ते असं?
प्रपोज मारणार आता बघा तुमच्या पुढंच.
आबा, मी सगळं नियोजन लावून आलो या.
अरे तोंडाच्या वाप्पा घालवतं एक नंबर नेबाळाटा ही, ह्याच्यात नाही जमायच ती.
त्याच्यासाठी नाही जमायचं, पण त्याला सपोर्ट करा आहे की काशा बघा की तुम्ही नुसता आबा.
हाय मी इथंच आहे की.
आबा, तुम्ही नुसतं आता बघाच, नियोजनच लावलंय मी.
हा बर बर.
ऋतू, माझं काम आहे तुझ्याकडं एक, बोलू का तुला?
हा, बोल ना.
I I हा आय म्हातारं कुठून आलं बरं? ऋतू, मी जाऊ का? परत बोलतो.
अरे बाळ्या, ए बाळ्या, काय झालं? ए बाळ्या, अरे काय झालं? का पळतोय? झालं सांग तर. बाळ्या, अरे थांब की. ए बाळ्या, बाळ्या, ए बाळ्या, बाळ्या, ए यार बाळ्या, अरे बाळ्या काय झालं ती तर सांगला का? थांबला का बाळ्या? ए बाळ्या, अरे थांब. अरे काय झालं? वहिनी काय म्हटलं का?
अरे कशा विषय काय झाला, मी प्रपोज मारायला गेलो तेवढ्यातला का म्हातारा आलं. काय प्रपोज पण मारायला मिळाला नाही आणि काहीच नाही.
म्हाताऱ्यानं बघितलं मी मग. हे त्याच्या आयला काय कधीतरी काम धड करत जा. चल, तुझ्या नादात माझा कसला सीन झाला माहित आहे का?
का आयुष्यपत.
शितलीला धडकलो बाबा, बेकार सीन झाला. सगळं अंग अंग गळाटले बेकार झाला.
होयला होईल मोकळा लागतो. चल
थांब ना का, चावी तर घेऊ दे.
गेला का काय कोणाला नेऊ द्या गाडी.
कॅमेरा तेवढा भारीतला घ्यायचा, हिरो कसा क्वालिटी दिसला पाहिजे.
आयला एक नंबर कॅमेरा, एक नंबर. आयला हिरो फेमस झाला पाहिजे. नमस्कार सर, आत येऊ का?
नमस्कार, बोला.
सर, आम्हाला कॅमेरा घ्यायचा आहे.
बर, कशासाठी वापरायचं ते?
आम्हाला स्टुडिओ पण टाकायचा आहे आणि एक कमी बजेटमध्ये सिनेमा पण करायचा आहे.
बर.
त्यासाठी मग आपलं कॅमेरा.
बजेट किती आहे?
बजेट सर तसं काही लय नाही, पण कमी बजेटमध्येच पण सिनेमॅटिक वगैरे एकदम क्वालिटी हवं होतं अशा पद्धतीने टाक.
हां. तर तुम्हाला बजाजवर करून दिलं तर?
हो, चालतंय की, तरी एक नंबर आहे.
हां, आपण बजाजला लिमिट चेक करू. साधारण 60,000 एक रुपयाच्या आसपास डाऊन पेमेंट येईल.
बर बर
तुमचा मोबाईल नंबर वगैरे, पॅन कार्ड, आधार कार्ड द्या, एकदा चेक करू.
बर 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 बर
तुम्हाला डाऊन पेमेंट आणि EMI सांगतो.
चालतंय. हो का, पॅन कार्ड आहे यामध्ये, त्याच्यावर चेक.
हां. हां, ठीक.
कशा एक नंबर कॅमेरा बरोबर, चांगलं कॅमेरा, मस्त मस्त.
कारण कॅमेरा आणि किट लेन्स हे 2,16,000 पर्यंत जातं आणि ॲसेसरीज एक 10-15 हजाराचे तुम्हाला एक्स्ट्रा घ्यायला लागेल. साधारणतः 2.25 लाखाच्या घरात ते सगळं मिळून जाईल.
2.25 लाख म्हणजे सोडून. हो सर, एवढं पैसे काय वन टाइम भरायला नाही तर, पण आपल्याकडे फाईल वगैरे होईल का?
हा, होणार नाही.
होय का?
जर का तुमच्याकडे एवढे पैसे नसतील तर आपण काय फायनान्सचा ऑप्शन बघूया आणि त्याच्यात काय मिनिमम डाऊन पेमेंट येतंय आणि काय हप्ता येतोय त्या हिशोबाने आपण कॅल्क्युलेशन करून बघू.
हा बरोबर बर
त्याला तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेचं स्टेटमेंट वगैरे लागेल. तर तुम्हाला आहे ना 62,000 डाऊन पेमेंट भरावं लागेल आणि साधारण 8,500च्या आसपास EMI येईल
हा बरोबर, मंथली.
मंथली. असं 14 महिने तुम्हाला भरावं लागेल आणि त्याच्यानंतर मग ते तुम्हाला कॅमेरा परचेस करता येईल आणि 10,000 रुपयाचे ॲक्सेसरीज
बर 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 बर
इतकं साधारण तुम्हाला गोळा करावा लागतो.
करू करू चालेल. बरं का शेटजी, कॅमेरा तर 100% घ्यायचा आहे.
हा.
लावतो नियोजन लावतो. बरं येऊ का मग? चला. हा
आईला अंधार झालाय लागा भरपूर. आता तुझं मास्तर तुला तोडावतोय. आता काय करणार तुझं, काय करणार बाबा.
होईल काश, आता काय होईल तो होईल. चल.
चला आता कॅमेरा तर बघितला पास झालं,
हो तीच की बघू.
एक तर काम झालं.
काशा लगा भुका लागलं ते आज, काय तर वडापाव खाऊया की का
बोली बाळू. ए वडापाव, तू आता कॅमेरामॅन व्हायचा, मी व्हायचं, आपण वडापाव खाते. चलो की बिर्याणीच दुकानात बिर्याणी खाऊया.
मग राव चल. आईला काशा, अरे सगळं खरं आहे, पण आपल्याकडे पैसेच नाही, तिची बिर्याणी खायची कशी?
बोली बाळा. पप्पू शेट कशाला आहे मग?
हा हा,
आला का रोज टाकते त्याला, आता बी टाकू की.
लाव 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 फोन त्याला, कर फोन. पण म्हणणार काय
मी आहे की तुला काय. हॅलो पप्पू शेट, तिकडे तालुक्याला आलतो जरा, गाडीचं तेल संपलंय राव. काय बी करा पण 200 रुपये सोडा ऑनलाईन. सोडा सोडा सोडा. धन्यवाद धन्यवाद पप्पू शेट. चालतंय, सोडतो म्हणलं 10 मिनिटात.
काशा?
चल
आयला तू लय कोडायला बा.
चल मग भाऊ कुणाचा आहे?
चल, आलेत का आलेत का पैसे बघ.
अरे 10 मिनिटात सोडते, चल.
हा हा,
आले आले बिर्याणी.
अरे तर आली बरं.
ठेवा ठेवा.
अरे कशा, मी बापूला फोन करतो, काय झालंय जेवण करून येतो म्हणून सांगतो.
हा बर बर सांग. परत म्हातार दिल शिव्या.
हॅलो, अहो बापू जेवण काय घरी बनवू नका, मी जेवण करूनच येतोय.
हा, जेवण जेवते घरी मी. हा, चालतंय, ठेवू का मग? कशा बिर्याणी खासा बरं
एक नंबर.
का? आहे की कशा?
हा, बोल ना.
अरे, मग आपण दुकान स्टुडिओ मध्ये गेलेलो ती लय किंमत लावा सांगतोय लगा.
हा. 62,000 डाऊन पेमेंट.
डाऊन पेमेंट बी भरायचो म्हणजे काय चेष्टा बी लावा कसं बरं. ते डाऊन पेमेंटचं बी सोड, पण उद्या हप्ता महिन्याला येणार आहे 8,000. आपण ते हप्ता तर कसा भरायचा डाऊन
काम येतीलच की आपल्याला, काम घ्यायची आपण लग्नाची.
मला तर काय गॅरंटी लागणार लागा कशा.
आता एक बिर्याणी काय डाऊन पेमेंट आपण उद्या नियोजन लावू.
अरे, पैसे बघून मला डोकंच उडले लागा.
हा, लय विचार करू नको, टेन्शन तर घेऊ नको, ते मी असतो ना.
चालतंय, काय बघ बाबा, काय नाही करून आपल्याला घ्यावंच लागणार आहे. बघू काय होतं.
हम्म, हम्म, हम्म.